नमस्कार मित्र हो, आज सहज एक चार वर्षापूर्वी मणक्याची शस्त्रक्रिया केलेले रुग्ण माझ्याकडे आले होते आणि त्यांचा मागील चार वर्षाचा अनुभव त्यांनी माझ्याशी शेअर केला. मला सहज वाटलं की एक याच्यावरती एक व्हिडिओ बनवायला पाहिजे आणि कारण असं आहे की जसं तुम्हाला माहिती आहे की मणक्याच्या शस्त्रक्रियेविषयी समाजामध्ये अतिशय जास्त संभ्रम आहे. जसे की मणक्याची शस्त्रक्रिया केल्यानंतर तुमचं चालणं बंद होतं, मणक्याची शस्त्रक्रिया केल्यानंतर तुमचं वाकणे किंवा गाडी चालवणे किंवा मांडी घालून बसणे या गोष्टी बंद होतात आणि या कारणामुळे बहुतांश रुग्ण हे मणक्याच्या शस्त्रक्रियेपासून दूर पळतात आणि ही शस्त्रक्रिया करण्यासाठी टाळतात. पण आज जो जे रुग्ण माझ्याकडे आले होते त्यांनी जो अनुभव त्यांचा सांगितला त्यानंतर मला असं वाटलं की त्यांचा अनुभव तुमच्याशी शेअर केल्यानंतर हा जो संभ्रम समाजामध्ये आहे तो कमी होण्यास नक्कीच मदत होईल. तर चला आज आपण यांचा अनुभव जाणून घेऊया. नमस्कार काका, मला तुमचा परिचय देताल एकदा.
नमस्कार. माझं नाव रंगनाथ कमळाजी मोठे, चंदनझिरा, राहणार जालना.
तुम्हाला चार वर्षापूर्वी मणक्याचा आजार झाला होता आणि आपण चार वर्षापूर्वी तुमची सर्जरी केलेली आहे ऑगस्ट दोन हजार एकवीसमध्ये.
हो.
तर तुम्हाला माहिती असेल की मणक्याच्या आजाराविषयी समाजामध्ये खूप संभ्रम आहे.
हो हो.
बऱ्याच लोकांमध्ये असा संभ्रम आहे की मणक्याचे सर्जरी केल्यानंतर पूर्ववत कामावरती जाता येत नाही किंवा मणक्याच्या ऑपरेशननंतर तुम्ही वाकू शकत नाही, उचलण्याची कामं करू शकत नाही. आता या चार वर्षात तुमचा काय अनुभव आहे, असा आहे का?
मला तर असा अनुभव की मी ऑपरेशन केल्यानंतर जशी पहिली माझी परिस्थिती आहे तशी त्याच्यापेक्षाही मी आणखीन जास्त फिरू शकतो. त्याच्या अगोदर मी दुसरे प्रायव्हेट इलाज खूप केले, ॲक्युपंक्चर केलं, त्याच्यानंतर मी दहा दहा पंधरा पंधरा हजार रुपयाचे मणक्यात इंजेक्शन घेतले दुसरीकडून, पण मला नेमकं आठ दिवस महिनाभर फरक पडायचा.
अरे वा. हम्म.
जो जी स्थिती तीच.
हम्म.
मला त्रास तर एवढा होता की मी चाललो की मला थांबावं लागायचं. मी जर समजा दहा अर्धा किलोमीटर चाललो तर मला कमीत कमी दोन वेळेस बसावं लागायचं, पूर्ण पायाला मुंग्या यायच्या. किंवा एखादा जर पाहुणा असं बोलत उभं राहिलं मला खाली बसावं लागायचं, उभं राहिलं जात नव्हतं, एवढा त्रास व्हायचा. आणि त्याच्यानंतर मी असे बरेच इलाज केले, पण नंतर आमचे मित्र आहे त्यांनी मला तुमच्याकडे घेऊन आले. ते मी पण त्यांना म्हणलं बाबा नको, बरेच लोक म्हणते ऑपरेशन केल्यानंतर माणूस आदू होतो, ऑपरेशन फेल होतं, सक्सेस होत नाही, असे मलासुद्धा बरं घरचे लोकंसुद्धा म्हणणं जाऊन करू ऑपरेशन करू नका, तुम्ही आयुर्वेदिक खा. म्हणलं नाही वाया, आयुर्वेदिक नाही, आपण भरपूर केलं तर कटाळलो, एकदा ऑपरेशनच करू म्हणलं. त्याच्यानंतर माझं ऑपरेशन झालं. ऑपरेशन मला जवळ चार वर्ष होऊ राहिले, मला असं दहा पैशाचाही त्रास नाही. उलट मी जसं पहिली स्थिती होती माझी दहा वर्षापूर्वी तसं पहिल्यांदा तरी मी जसं फिरलो मला तसं आता तर मी दोन दोन तीन तीनशे किलोमीटर साडेतीनशे किलोमीटर परवा फिरून आलो, पण मला असं जाणवलंसुद्धा नाही की मी फिरून आलो का माझं मान दुखते का पाठ दुखते, हा विषय. आज बी मी मोटरसायकल नाही म्हणलं मी पन्नास किलोमीटर तर सहज रोज फिरतो आहे, सिटीतल्या सिटीत कमी पण पन्नास किलोमीटर माझं रनिंगच रोजचं, तरी पण मला असं कसलाही प्रॉब्लेम नाही.
आणि झाले मी स्टार्टलाच एक महिना दोन महिने काय मला ट्रीटमेंट तुमच्या गोळ्या त्याच खाल्ल्या. आज कमीत कमी मला साडेतीन ते पावणे चार वर्ष राहिले, गोळीसुद्धा नाही, काहीच नाही. तर मला काहीच प्रॉब्लेम नाही मणक्याचा.
तुमचं म्हणणं आहे की जो समाजामध्ये संभ्रम आहे की मी गाडी चालवू शकत नाही, मी वाकू शकणार नाही, असं काही नाही. तुमच्या आयुष्यामध्ये असा काही फरक नाही पडलेला आहे.
नाही, हेच हे चुकीचं आहे. आता मी स्वतः अनुभव घेतला, मी शंभर लोकांना सांगू शकतो प्रत्यक्ष. मी मी तुमच्याकडे इथं येऊन ट्रीटमेंट घेतली ना, तर मला कसलाही प्रॉब्लेम नाही, काहीच नाही.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की समाजाने ऑपरेशनसाठी न घाबरता शस्त्रक्रियेच्या शस्त्रक्रियेला सामोरं जायला पाहिजे.
जायलाच पाहिजे.
म्हणजे समाजामध्ये जो संभ्रम आहे तो चुकीचा आहे.
तर हां, आणि एवढंच घ्यायला पाहिजे, तज्ज्ञ डॉक्टरची सल्ला घ्यायला पाहिजे. शस्त्रक्रियानंतर तुम्हाला तर काहीच नाही वाटलं. मग शस्त्रक्रिया शस्त्रक्रिया झाल्यानंतर मला तर एवढा अनुभव आला.
तुमचं वाकणं, मांडी घालून बसणं पण तुम्ही करू शकता.
हां, बसतोच मी मांडी घालून जेवायला बसतो, असं नाही की खुर्चीवर बसतो, तसं काही नाही.
तुम्ही
टॉयलेटला जसं आहे तसंच, फक्त ऑपरेशन झालं ते आठ दिवसच मला ते खुर्चीचं काम पडलं, त्याच्यानंतर विषयच नाही लागला. मी जसं पहिली स्थिती तीच स्थिती माझी आहे. मी असा चार तास नाही, मी काय म्हणतो, मी गाडीवर जर कधी आता बैठक मारली पाच तास उतरत नाही गाडी, पाच पाच तास बसून राहतो. घरी पण मी मांडी घातली कमी कमी मी एक तास मी बसलो, मला काहीच वाटत नाही, काहीच प्रॉब्लेम नाही मला.
चला, म्हणजे किमान तुमच्या या अनुभवामुळे लोकांच्या मनामध्ये जी मणक्याच्या शस्त्रक्रियेविषयी भीती आहे ती थोडी कमी करण्यात आम्ही नक्की मदत करूया.
हां हां,
धन्यवाद. Thank you.
नमस्कार.
नमस्कार. तर आपण जस्ट सरांचा मणक्याच्या शस्त्रक्रियेविषयीचा मागील चार वर्षाचा अनुभव ऐकला आणि मला नक्कीच अपेक्षा आहे की यांच्या या अनुभवामुळे समाजामधील मणक्याच्या शस्त्रक्रियेविषयीची भीती आणि संभ्रम कमी होण्यास नक्कीच मदत होईल. माझं एवढंच म्हणणं आहे की या अनुभवानंतर कदाचित मी थोडीशी भीती तुमच्या मनातली कमी करण्यात यशस्वी झालो असेल. नक्कीच मनातील संभ्रम काढा, डॉक्टरांशी चर्चा करा आणि आपल्या तब्येतीला सांभाळा. नमस्कार.